Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
सोलापूर जिल्हा परिषद पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकणार. काल झालेल्या सोलापूर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये बऱ्याच तालुक्यामध्ये भाजपाच्या उमेदवारांनी मतदान प्रक्रियेच्या वेळी मुसंडी मारली असून सर्वत्र ठिकाणी भाजपाचे पारडे जड झाल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे मागील काही राष्ट्रवादी काँग्रेसचा असणाऱ्या बालेकिल्ला भाजपाने ढासळून पाडला आहे. हे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय मंडळींना सर्वांनाच माहिती आहे. सोलापूर जिल्ह्याला भाजपाचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे लाभल्यापासून जयकुमार गोरे यांनी भाजप पक्षाची मोठी ताकद सोलापूर जिल्ह्यामध्ये वाढवली आहे. कारण केंद्रात स्वराज्यात भाजपाचे सरकार व सत्ता असल्यामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील गावचा विकास केला जात असल्यामुळे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पक्षाची राजकीय ताकद कमी झाल्यामुळे सध्या भाजपाचे राजकीय व मंत्री महोदयांनी भाजप पक्ष मजबूत होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ताकद लावली आहे. त्यामुळे सध्या सोलापूर जिल्हा आहे भाजपमय झाला आहे. उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल सकाळी सुरू होणार असून राजकीय व मतदानाच्या अंदाजानुसार सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद जास्तीत जास्त पंचायत समितीवर भाजपाची सत्ता एक हाती येईल असा अंदाज वर्तवला जात आहे. सोलापूर जिल्हा परिषद निवडणूक काही गेली नऊ वर्षापासून झालेली नव्हती. त्यामुळे गेली अनेक वर्षापासून म्हणजे चाळीस वर्षाची सत्ता पालट यावेळी नक्की होणार असल्याचे दिसून येत आहे. आमच्या साई सम्राट मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा सर्वच निवडणुकांचा अंदाज व्यक्त केला जात असतो. तो आजपर्यंत खरा ठरला आहे, उद्याही खरा ठरणार हे मात्र नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.